तासगावात दारू पिण्यासाठी पैसे दिले नाहीत म्हणून आईचा मुलाकडून तलवारीने खून. तासगावातील इंदिरानगर झोपडपट्टी येथे दारू पिण्यासाठी पैसे दिले नाहीत या क्षुल्लक कारणावरून मुलानेच जन्मदात्या आईला तलवारीने वार करून खून केल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या प्रकरणी आरोपी मुलाला पोलिसांनी अटक केली असून त्याला न्यायालयाने 2 दिवस पोलीस कोठडी दिली आहे. मृत महिलेचं नाव शांताबाई चरण पवार, वय 70, राहणार इंदिरानगर झोपडपट्टी तासगाव असं असून या प्रकरणी तिचा मोठा मुलगा उपकार्य चरण पवार यांनी आपल्या भावाविरुद्ध फिर्याद दिली आहे. आरोपीचे नाव जगनू उर्फ जगण्या चरण पवार, वय 45 असं आहे. पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ यांनी दिलेल्या माहितीनुसार शांताबाई या इंदिरानगर येथे एकट्या राहत होत्या. त्यांना त्यांचा मुलगा जगण्याला दारूचे व्यसन होतं. मंगळवार दिनांक 14 ऑक्टोबर रोजी फिर्यादी पुण्याहून तासगावला आले होते. त्यांची पत्नी घरी नसल्याने आई शांताबाई त्यांच्याकडे राहत होत्या. बुधवार दिनांक 15 ऑक्टोबर रोजी रात्रीच्या सुमारास 8:30च्या सुमारास शांताबाई यांनी जेवण तयार केलं होतं. तेवढ्यात जगण्या पवार हातात तलवार घेऊन घरात आला आणि आईकडे दारू पिण्यासाठी पैसे मागू लागला. आईने आत्ता जा, नंतर बघू असं सांगताच त्याने रागाच्या भरात तिच्या केसांना पकडून जमिनीवर पाडलं आणि तलवारीने तिच्या पोटावर, कानाजवळ तसेच बरगडीखाली वार करून तिचा जागीच खून केला. फिर्यादी उपकार्या पवार हे अपंग असल्याने त्यांनी घराबाहेर येऊन इतरांना घटना सांगितली. पोलिसांना घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी अशोक भवड, पोलीस निरीक्षक सोमनाथ वाघ, सहाय्यक पोलीस निरीक्षक दीपक पाटील, उपनिरीक्षक राजू अन्नछत्रे, विनय गोडसे व अन्य पोलीस कर्मचारी तात्काळ घटनास्थळी पोहोचले. पोलिसांनी आरोपी जगण्या पवारला ताब्यात घेतलं असून गुरुवारी न्यायालयात हजर केलं असता न्यायाधीशांनी त्याला 2 दिवसांची पोलीस कोठडी सुनावली आहे. पुढील तपास उपनिरीक्षक राजू अन्नछत्रे करत आहेत. संपूर्ण शरीराच्या सोनोग्राफीसाठी जिल्ह्यातील सर्वाधिक अत्याधुनिक सोनोग्राफी मशीनद्वारे तपासणी, जलद आणि अचूक रिपोर्टसाठी भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस. संपूर्ण शरीराची सोनोग्राफी, सर्व pregnancy scans, fetal 3D 4D scan, colour Doppler, digital X-ray, elastography, anomaly scan यासह दर गुरुवारी 2D इकोची सुविधा. भिसे सोनोग्राफी व एक्स रे सेंटर, पलूस, जुने मराठे भिसे हॉस्पिटलजवळ, कन्याशाळा रोड, पलूस.